गजानन महाराज यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. महामानव महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा विनम्र अभिवादन करतो. नगर परिषद निवडणूक 2025च्या माध्यमातून या ठिकाणी आज निवडणूकच्या अनुषंगाने आयोजित केलेली बैठक आणि या बैठकीसाठी प्रमुख म्हणून लाभलेले महाराष्ट्र राज्याचे अखिल भारतीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ, त्याचप्रमाणे राज्याचे प्रवक्ते हनुमंतरावजी पवार, मंचावर उपस्थित जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाच्या पक्षनेत्या स्वातीताई वाकेकर, आदरणीय ज्येष्ठ नेते दयाराम भाऊजी वानखडे, या ठिकाणी उपस्थित असलेले प्रकाश पाटील अवचार, हाजी अहमद साहेब, मंचावर उपस्थित बुडनजी जमदार, डॉक्टर असलम साहेब आणि अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं ज्या नगराध्यक्षपदाची ही निवडणूक आहे आणि पक्षाच्या वतीनं अधिकृत असलेले नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रकाश एकनाथ शेगोकार, त्याचप्रमाणे 27 ठिकाणी पंजा या निशाणीवर उभे असलेले आमचे 27 नगरसेवकाचे उमेदवार तथा काँग्रेस पक्षाने पुरस्कृत केलेला एक बॅट चिन्हावर उभा असलेला महेश काळे हा उमेदवार, असे एकूण 28 उमेदवार व एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार असे आमचे पक्षाचे अधिकृत असलेले उमेदवार, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला मला जास्त न बोलता एवढंच सांगायचं आहे, यापूर्वीचा नगरपालिकेचा कार्यकाळ आपण सर्वांनी अनुभवलेला आहे आणि मागील काही होऊन गेलेल्या त्या ठिकाणच्या अध्यक्षाबद्दल किंवा त्या ठिकाणच्या नगरसेवकाबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही, परंतु एवढंच सांगू इच्छितो की आता ह्या निवडलेल्या 28 नगरसेवकाचे उमेदवार व नगराध्यक्षपदाच्या उमेदवारामध्ये एकही अवैध धंदे करणारा आमच्यामध्ये कुठलाही उमेदवार नाही आहे. त्याचप्रमाणे नगरपालिकेचा कारभार पाहताना मला माहिती आहे, शिवाजीराव बुरुंगले नगराध्यक्ष होते, त्यापूर्वी शैलेंद्र पाटील नगराध्यक्ष होते आणि त्या काळात ही साफसफाईची योजना शेगाव शहरामध्ये अस्तित्वात आली होती आणि त्यावेळी शेगाव शहराचं साफसफाई करण्याचं जे टेंडर होतं, जे दोन एजन्सी आमच्या संपर्कात होत्या, त्यापैकी एक एजन्सी जी नक्की झाली होती त्या एजन्सीचं टेंडर हे 50 लाखाला नक्की झालं होतं. आज ते टेंडर या नगरपालिकेने, या प्रशासनाने तेच टेंडर 4 कोटी रुपयामध्ये शेगावमध्ये नक्की केलेलं आहे. त्याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. तो विस्तृतपणे माझ्यापेक्षा सुद्धा किरण बापूंनी तुम्हाला सांगितलं आहे. त्याचप्रमाणे काही गैरसमज आपल्या मतदारांमध्ये भाजपाच्या वतीनं फैलवण्यात येत आहेत. त्याच्यामधला प्रमुख गैरसमज म्हणजे मोदीनगर येथील असलेल्या जागेचं हस्तांतरण तिथल्या स्थानिक रहिवाशांना कसं होणार? त्या मोदीनगरच्या प्रत्येक नागरिकाला आणि प्रत्येक मतदाराला माहिती आहे की त्या जागेचं रहिवाशांना त्या जागा त्यांच्या नावे करून देण्याचं प्रकरण जर उभं केलं असेल तर ते मी स्वतः ते प्रकरण उभं केलेलं आहे. त्या प्रकरणाशी संबंधित न्यायनिवाडा सुद्धा, न्यायालयीन प्रक्रियेला सुद्धा आम्ही सामोरं गेलेलो आहोत. नुसतं त्याचं भांडवल करून आणि भाषणामध्ये वेगवेगळ्या आश्वासनं देऊन तुम्ही त्या गाजावाजा करून त्या मतदारांना भूलथापा देतात, हे चुकीचं आहे. त्याचप्रमाणे उर्वरित दोन ठिकाणी सुद्धा याच प्रकारची भूमिका आहे. दसरा मैदानचं सुद्धा जे नियोजन आहे त्या रहिवाशांना त्या जागा त्यांच्या नावाने होण्यासाठी सुद्धा त्याच धर्तीवर माझं पुढचं नियोजन आहे. विविध प्रकारच्या वेगवेगळ्या नियोजनातून या सर्व मतदारांना आपण कसा त्यांचे वैयक्तिक लाभापर्यंत, वैयक्तिक सेवा त्यांच्यापर्यंत देऊ शकतो, हे निश्चितच येणाऱ्या कार्यकाळात जर आपण मतदारांनी आमच्या या उमेदवारांना व नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला आशीर्वाद दिल्यास निश्चित चांगल्या नियोजनाने या शेगाव शहराची भूमिका आणि शेगाव शहरातल्या रहिवाशांना सर्व सुविधा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या सर्व उमेदवारांच्या माध्यमातून करू इच्छितो, हेच व्यक्त करतो. आणि ज्याप्रमाणे काही भागातले भाजपाचे उमेदवार, ज्याची माहिती आपल्या सर्वांना आहे, यांच्याकडे पक्षाचे प्रामाणिक उमेदवार नाही आहेत. त्याच्यामुळे यांना कोणी दारूवाला उमेदवार आहे, कोणी जुगारावाला उमेदवार आहे, कोणी वरली मटक्यावाला उमेदवार आहे, या प्रकारचे व्यक्तिमत्व भाजपांना मिळालेलं आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारचा कुठलाही उमेदवार आमच्या या 28 आणि 29 जणांमध्ये सुद्धा नाही. आणि विविध भागात या निवडणुकीच्या अनुषंगाने मी ज्यावेळेस फिरलो, शेगाव शहरामध्ये कधीही दोन जमातीमध्ये, दोन जातीमध्ये कधीही किंतु परंतु सुद्धा झालेलं नाही. इतकं शांत स्वभावाचं शेगाव शहर आहे. विचारधारा सुद्धा सर्वांची चांगली आहे. परंतु विविध परिसरात मी ज्यावेळेस फिरलो, काही ठिकाणी या भाजपाच्या नगरसेवकांनी, भाजपाच्या नगराध्यक्षांनी जाणीवपूर्वक भेदभाव केलेला आहे. ज्या प्रकारे आम्ही संगमनगर आणि तो गड्डा परिसरमध्ये फिरलो, तिथले सिवरेजचे लाईन सुद्धा क्लिअर नाही आहे. त्या परिसरातले जे कोणी मंडळी राहते, त्यांचे लहान लहान मुलं आहेत, काही महिला आहेत, त्यांच्या आरोग्याचा विषयी अजिबात या आतापर्यंतच्या सत्ताधाऱ्यांनी कधी काळजी केली नाही. वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही जमजमनगरमध्ये गेलो, तिथं पाण्याची व्यवस्था नाही. दर दिवसाला 5 ते 6 टँकर तिथं खाली होतात आणि पूर्ण जमजमनगरच्या परिसरामध्ये ते लोक स्वतः विकत घेतलेलं पाणी वापरतात. आझादनगरमध्ये पाहिलं, मिल्लतनगरमध्ये पाहिलं, अतिशय बिकट परिस्थिती आहे. फक्त भेदभाव म्हणून तिथले मतं तुम्हाला भेटत नाहीत म्हणून त्या परिसराचा विकास करायचा नाही, अतिशय द्वेष भावना ठेवून या सत्ताधाऱ्यांनी ह्या बाबी केलेल्या आहेत. आणि काँग्रेसची विचारधारा कधीही भेदभावाची राहिली नाही. काँग्रेस ही सर्व समाज घटकांना घेऊन चालणारी आहे आणि उदार अंतकरण ठेवून सर्व समाज एक सारख्या स्वरूपात भावबंदकीचं नातं जोडून चालण्याचं मनोबल या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये आहे. आणि निश्चितच सांगेल, ज्याप्रमाणे हनुमंतरावजींनी सांगितलं की नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे खरोखर वारकरी संप्रदायातला आहे. ज्या शेगावकरांना त्यांच्या परिवाराचा इतिहास माहीत आहे त्यांना मी हे सांगू इच्छितो की वैकुंठवासी पुरुषोत्तम हरी पाटील यांच्यासोबत पालखीच्या सोबत साधारण 8 ते 10 वर्ष यांचे आजोबा जयरामजी शेगावकर यांनी सुद्धा वारी केलेली आहे. त्याच्यामुळं निश्चितच शेगावला शोभेल असा उमेदवार काँग्रेस पक्षाने आपल्या समोर दिलेला आहे. निश्चितच आपण सर्वांनी त्यांना भरघोस मतांनी विजयी करावं एवढंच मी आजच्या प्रसंगी आवाहन करतो व थांबतो. धन्यवाद.